मराठा आरक्षणासाठी Manoj jarange patil एकोणतीस ऑगस्टपासून मुंबईत आंदोलन करणार आहेत. महाराष्ट्राच्या विविध भागातून मराठा बांधव मुंबईकडे रवाना झाले आहेत. सोलापुरातून रात्री शेकडो मावळे ट्रेनने गेले आहेत, तर आज सकाळी देखील हजारो मावळ्यांनी आपापल्या वाहनांसह मुंबईकडे कूच केली. यावेळी मुस्लिम समाजानं आंदोलनाला पाठिंबा देत मराठा बांधवांना साथ व आधार दिला.
टँकर, अँब्युलन्स या ताफ्यासहित आम्ही निघालो आहोत. जवळपास कालपासून आजपासून जरांगे पाटलांच्या ताफ्यात काल दुपारी पोलिसांचा आकडा सेहेचाळीस हजार गाड्या होत्या. अजून कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मुंबई या भागातनं पूर्ण मोठ्या प्रमाणात आज पुणे आणि मुंबई आज दिवस बघाल त्या समुद्राला हा मराठ्यांचा समुद्र भेटायला जात आहे. सरकारनं तातडीने निर्णय घ्यावा व मराठ्यांना न्याय द्यावा. पुढील होणाऱ्या परिस्थितीत हे सरकार जबाबदार राहील, कारण आम्ही काय अचानक निघालो नाही. चार महिने संघर्ष होता, मनोजदादांनी यांना कल्पना दिली होती आणि सरकार तरी एक कारण करते. आता मंत्र्याला पाठवत, आता पीएला पाठवत आहे, अजिबात ऐकणार नाही. आमचा निर्णय ठाम आहे. आमच्या सर्व नोंदी सापडल्यात, आमचे पुरावे सापडलेत, आम्ही ओबीसीत आहे सिद्ध झालंय, तरी पण हे सरकार दखल घेत नसेल तर आम्ही सरकारला हे जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.